नमस्कार मित्रांनो, जनरल माहिती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पुणे येथे गॅंगस्टर शरद मोहोळ यांच्यावर जो गोळीबार झाला त्या संदर्भात माहिती बघणार आहोत. मित्रांनो, कुख्यात गॅंगस्टर शरद मोहोळ यांच्यावर गोळीबार झाल्याची घटना शुक्रवार दिनांक 5 जानेवारी 2024 रोजी दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास कोथरूड येथील सुतारदरा परिसरात घडली. कुख्यात गुंड शरद मोहोळ यांच्यावर आज कोथरूडमधील सुतारदरा परिसरात बेछूट गोळीबार करण्यात आला. बाईकवर आलेल्या हल्लेखोरांनी शरद मोहोळ यांच्यावर 3 गोळ्या झाडल्या. यातील एक गोळीने शरद मोहोळांचा अंत झाला. आज अंत झालेला शरद गुन्हेगारी विश्वात कसा आला? पुण्यातील टोळी संघर्षात शरद कसा शिरला? शरद मोहोळ नेमके कोण आहे या संदर्भात घेतलेला हा आढावा. शरद मोहोळ मुळशी तालुक्यातील एका गावातील होता. अतिशय सामान्य परिस्थितीत तो वाढला. त्याचे आई वडील शेतकरी होते. गुंड संदीप मोहोळचा ड्रायव्हर म्हणून शरद मोहोळ आधी काम करत होता. मात्र पुण्यात संदीप मोहोळची हत्या झाली. त्यानंतर शरद मोहोळ यांचा गुन्हेगारी आयुष्यात प्रवेश झाला. या गोष्टीला 17 वर्ष झाली. वर्ष होते 2006. त्यावेळी मारणे गँगच्या सुधीर रसाळ याची बाबा बोडखे गँगच्या संदीप मोहोळने हत्या केली होती. सुधीर रसाळ याच्या हत्येनंतर पुण्यात टोळी युद्धाला सुरुवात झाली होती. या हत्येचं प्रत्युत्तर म्हणून मारणे टोळीने संदीप मोहोळची हत्या केली. संदीप मोहोळ हा शरद मोहोळचा भाऊ असल्यामुळे संदीप मोहोळची हत्या शरद मोहोळचा गुन्हेगारी आयुष्यातील प्रवेशाचा टर्निंग पॉईंट ठरला. संदीपची हत्या झाल्यानंतर पुण्यात गँगवार मोठ्या प्रमाणावर वाढले. संदीप मोहोळची हत्या झाल्यानंतर शरद मोहोळने सूत्र हाती घेतली. त्याने 2010मध्ये संदीपच्या हत्येचा बदला घेतला. शरदने संदीप मोहोळ हत्येतील सूत्रधार किशोर मारणे याची हत्या केली. या हत्येसाठी शरद मोहोळला न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. त्यानंतर शरद मोहोळ जामिनावर बाहेर आला होता. त्यानंतरही शरद मोहोळ यांच्यावर हत्या, हत्येचा प्रयत्न, अपहरण असे अनेक गुन्हे दाखल झाले. लवासा प्रकरणातील दासवी गावचे सरपंच शंकर धिंडले यांचे अपहरण शरद मोहोळने केल्याचे वृत्त होते. पोलिसांनी त्याला अटक देखील केली होती. मात्र तो गुन्हा करायचा, तुरुंगात जायचा आणि बाहेर यायचा. 2012मध्ये कारागृहात असताना संशयित दहशतवादी महम्मद कातील महम्मद जाफर सिद्दीकी याचा अंडा सेलमध्ये बरमुड्याच्या नाडीने 8 जून 2012ला गळा आवळून खून करण्यात आला होता. यावेळी पोलिसांनी शरद मोहोळ व त्याचा साथीदार आलोक शिवाजीराव भालेराव यांच्यावर गुन्हा दाखल केला होता. मात्र या प्रकरणात त्यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली होती. यानंतर शरद मोहोळ याची प्रतिमा राष्ट्रभक्त अशी काही संघटनांनी तयार केली, कारण त्याने तुरुंगात एका दहशतवाद्याला मारले होते. त्यामुळे शरद मोहोळ अनेक सामाजिक व राजकीय व्यासपीठावर दिसू लागले.
शरद मोहोळ यांची पत्नी स्वाती मोहोळ यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला होता. शरद मोहोळ यांच्या पत्नीने भाजपमध्ये प्रवेश केल्यावर अनेकांनी जोरदार टीका केली होती. हे दोघेही पती पत्नी अनेक सामाजिक व राजकीय कार्यक्रम आयोजित करून आता जनतेसमोर जात होते. शरद मोहोळ यांचा राजकीय दबदबा हा वाढत चालला होता. मात्र त्यांच्या गुन्हेगारी विश्वातील वावर कमी झाला नव्हता. त्यामुळेच आज त्यांची हत्या झाल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. शरद मोहोळ यांच्या हत्येसंदर्भात मित्रांनो, आपणास काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा व असेच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.